आजच्या आईने लक्षात घ्यावं, आपल्या मुलाला घडवायचं असेल तर आपण प्रेरणा देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुरंदरचा तह झाला. महाराजांचे 23 किल्ले हे परकीयांना देण्यात आले. मग महाराजांनी दोन पाय मागे घेतले. आपल्याकडे एक म्हण आहे सर, मोडेल पण वाकणार नाही. मला एक प्रश्न पडतो, महाराजांनी जर ती म्हण सांगितली असेल तर महाराजांनी 23 किल्ले दिले नसते. महाराजांनी स्वराज्यासाठी दिले. दोन पाऊल मागे घेतले आणि तानाजी मालुसरेंनी बलिदान दिलं आणि परत ते कोंढाणा आणि 23 किल्ले परत घेतले. यशासाठी दोन पाऊल मागे घेणे हे सुद्धा गरजेचं आहे. मोडेल पण वाकणार नाही म्हण चुकीचे आहे असं म्हणत नाही, पण आत्ता मागे घेऊ आणि पुढच्या वेळी मोडून काढू अशी जर ती म्हण असेल तर खूप छान होईल सर. त्याच्यानंतर अफजल खान ज्यावेळी आला, प्रतापगडच्या पायथ्यावेळी अफजल खान ज्यावेळी आला त्यावेळी महाराज त्याच्याकडे भेटायला गेले. आपण साधं बोर्डाच्या परीक्षेला जाताना किती घाबरतो, तरीही महाराज घाबरले नव्हते. महाराजांचं गुप्तहेर होते बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईकांना माहिती होतं की अफजल खानाने कोणत्याही चिलखताचा वापर केला नाही, त्याचा उपयोग करून महाराज कीर्तन घालून गेले. महाराजांना शंका होतीच, अफजल खान समोरून बोलवतोय म्हटल्यावर काहीतरी काळ आहे. ते महाराजांनी तो पराभव केला. पण लक्षात ठेवा, आपली दूरदृष्टी, आपलं प्लॅनिंग हे खूप महत्वाचं होतं. महाराजांचं नियोजन बघाल तर लक्षात येईल, कोणत्याही मोहिमेच्या आधी नियोजन महत्वाचं आहे, नियोजन पाहिजे. महाराजांच्या जन्माआधीच नियोजन ठरले. जिजाऊंनी ठरवूनच ठेवलंय की आपल्या पुत्राला स्वराज्य निर्माण करायचं आहे, म्हणून स्वराज्य घडलं. माझा विषय नाही शिवचरित्र सांगणार, माझा विषय नाही आहे. मला एडी पाटील सरांनी सांगितलं होतं की आजच्या युवक आणि शिवाजी महाराजांबरोबर बोलायचं आहे, म्हणून बोलतोय. नियोजन महत्वाचं आहे. आपण सगळे दहावीला आहोत, याच्यानंतर खूप वेगवेगळ्या रस्त्याला पण जाणार आहोत, त्याच्यासाठी नियोजन महत्वाचं आहे. आज शिवजयंती आहे. आज आपण कितीतरी लोक बघितली, RX 100 घेऊन फिरणार, सुझुकी घेऊन फिरणार, फक्त भगवे फडकवणार, यांना शिवभक्त होणार नाही. शिवभक्त व्हायचं असेल तर शिवचरित्र वाचलं पाहिजे. शिवचरित्र वाचलं नाही पाहिजे, शिवचरित्र मनामध्ये असलं पाहिजे. असंच एकदा सर भाषण ऐकायला गेलो होतो आणि तिथे एक मुलगा म्हणला, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा. मी त्याला म्हटलं, दादा रक्ताचा रंग लाल असतो, डॉक्टरला दाखवून ये. अरे तुझ्या रक्ताचा रंग नाही तर मनाचा रंग भगवा असला पाहिजे, शिवचरित्रानं भगवा असला पाहिजे, मग तुम्ही शिवभक्त असाल. खरं म्हणजे महाराज हे प्रेरणेचे अधिष्ठान आहेत, पण प्रेरणा घेण्याची पातळी आपली संपलेली आहे. आपल्या सवयी, स्त्रियांकडे बघण्याच्या नजरा, आणि सर स्त्रिया पण असं म्हणतात की एखाद्या पुरुषाला उलट बोललं किंवा एखाद्या पुरुषाला वाईट बोललं तर आपण शिवभक्त आहोत, अशा स्त्रियांची मनस्थिती झाली. पण मला वाटतं स्त्रियांनी पण पुरुषांचा सन्मान करायला हवा. जिथं अन्याय होईल तिथं उलट बोला.
पण जिथं अन्याय होत नाही, तिथं सहकार्य करायला पाहिजे, तिथं स्त्रियांनी सुद्धा सहकार्य करायला पाहिजे. महाराजांचं एक धोरण होतं, पर स्त्री माते समान. पण आज आपण त्याच्याकडून काय घेतो? आज एक मुलांमध्ये एक वेगळी आहे, hashtag sigma. Hashtag sigma म्हणजे मुलींना भाव न देणे, मुलींना आदर न देणे, हे शिवचरित्र सांगत नाही. पर स्त्री माते सन्मान याचा अर्थ स्त्रीला सन्मान देणं, स्त्रीला चांगल्या नजरेने बघणं, हे परस्त्री माते सन्मानचं धोरण आहे. मला वाटतं एवढं सांगून आपल्या पुढच्या वाटचालीला आणि आजच्या युवाला पास होईल एवढं बोलून मी थांबवतो.